नमस्कार मित्रांनो, आपले Swar sagar या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये माणसाला माणूसपण शिकवणारी तसेच मानवाला मानवत्व प्राप्त करून देणारी उत्तम अशी प्रार्थना बघणार आहे. जर आपल्याला ही प्रार्थना आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करावे. चला तर मग वेळ वाया न घालवता या प्रार्थनेला तसेच या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रार्थनेचे नाव आहे hich amuchi prarthana. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना.
लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, hich amuchi prarthana अन हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे.